नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आता पाऊस आहे म्हणायचं नाही, RTO बंद आहे म्हणायचं नाही, आता काय सुद्धा नाही. पेपरलेस सेवा ही चालू झालेली आहे आणि प्रत्येकानं आता ऑनलाईननं काम करायचं आहे. ऑनलाईनच पासिंगसाठी अपॉइंटमेंट घ्यायची आहे, ऑनलाईनच फी भरायची आहे, ऑनलाईनच तुमचं लायसन रिन्यू करायचं आहे, नूतनीकरण करायचं आहे, दुय्यम प्रत करायची आहे. आता सगळं काम हे RTOचं ऑनलाईननं प्रत्येकानं करायचं आहे आणि आपापल्या मोबाईलवरती हे काम करायचं आहे. आधार OTP verification track आणि प्रत्येकानं आता ऑनलाईननं काम करायचं आहे. त्याच्यामुळं आता RTOला जाणं, तुमचा वेळ जाणार आणि पुन्हा मग त्यांचे गुरु लोक तिथं असतात, गुरु लोक म्हणणार आता असं आहे तसं आहे, तर आता कुणाचं काही ऐकायचंच नाही आणि ऑनलाईनच आता प्रत्येकानं आपापली कामं करायची आहेत. हे मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवलं पाहिजे. पेपरलेस काम, पेपरलेस काम प्रत्येकानं आपापल्या मोबाईलवरनं आणि PDF बनवायचे आहेत. तुमचे पटापट कामं होतात. तुमचं लायसन बी 10 दिवसातच नूतनीकरण करून येतं. आता तुम्हाला पोस्टानं RC book वगैरे हे सर्व घरी येत असतं. त्याच्यामुळं ऑनलाईनच फी भरायची आहेत आणि ऑनलाईनच हे प्रत्येकानं काम करायचं आहे. शासन माझ्या दारी, पेपरलेस पेपरलेस संगणकाच्या माध्यमातून काम करा. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.